हाय गाईज, नमस्कार. Welcome back to my YouTube channel. तर सगळे कसे आहात? मस्त मजेत. तर आजच्या व्लॉगमध्ये आमची धमाल मस्ती अँड पौर्णिमा असल्यामुळे आम्ही सत्यनारायणची पूजा मांडेल होती. तर त्यात माझ्या बबड्याची जी पोथी वाचतात ते माझं बबड्या पण वाचत होतं त्याच्या भाषेत ते अँड ऑल धमाल मस्ती या व्हिडिओमध्ये असणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, म्हणजे ऑल धमाल मस्ती तुम्हाला बघायला भेटेल. सो चलो आता आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. तर इथे तुम्ही बघू शकता आमची सत्यनारायणची पूजा आम्ही इथे मांडलेली आहे. आता माझी बबडी पण पोथी वाचणार आहे, बघा पुढे व्हिडिओ.
श्री भगवान विष्णू म्हणाले, जगाचे भले वाईट वृत्ती विचारायचे फार चांगले झाले. नारद, या उपायामुळे माणूस मोह, माया इत्यादींपासून सावधतो असा उपाय आहे. हे नारदा, तुझ्यावर माझे अत्यंत प्रेम असल्यामुळे सर्व लोकांनी भक्ती लोक म्हणजे हे म्हणजे प्राप्त ते म्हणजे अत्यंत पुण्यकारक आहे. ते मी आपणास तुला उघड करून सांगतो. या व्रताचे कारण आहे. सत्यनारायणाचे व्रत व्यवस्थित केल्यास माणूस सर्व प्रपंचातून सुटतो आणि त्याला सुख प्राप्त होतो. बहुत काळ सुख भोगतो आणि शेवटी त्याला मोक्ष मिळतो. भगवान त्याच्यावरील बोलणे ऐकून श्री म्हणाले, हे सत्यनारायणाचे व्रताचे फळ काय, हे कसे करावे आणि पूर्वी हे कोणी केले होते, हे सर्व उघड करून स्पष्टपणे मला सांगावे. म्हणजे केव्हा कसे करावे वाच हे मला समजेल. तेव्हा श्री भगवान म्हणाले, कोणताही व्यवसाय केल्यास यश लाभते. ज्या कोणत्या दिवशी आपल्या मनात येईल त्या दिवशी भक्तिभावाने श्रद्धा ठेवून हे व्रत करावे.
तर इथे आता चालू आहे आरती. तर आमच्या आईंची आरती थोडीफार मी रेकॉर्ड केली आहे, तर ऐका ती.
ब्रह्मांडी माळा दिशे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी भाळा तेथून अज निर्मळ वाहे जुजुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा आरती ओ वाळू भावारती ओ वाळू कर्पूर गौरा जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा अर्धांगी पार्वती सुंदांच्या माळा विभूतीचे उधळण शीतकंठ निळा ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा जय देव जय देव.
तर इथे आरती झालेली आहे. आमच्या बबड्याने आणि आमच्या आईंनी आरती घेतलेली आहे. तर इथे आरती झाल्यानंतर सगळं आवरल्यानंतर आम्ही चाललेलो आहोत आता जरा बाहेर. तर इथे आमची बबडी आलेली आहे मंदिरात. तर स्वामींचं केंद्र दत्ताच्या मंदिरात वगैरे ती रोज जाते आईंसोबत. तर इथे आम्ही पहिले सोमेश्वराच्या मंदिरात तिला बघायला आलो, ती इथे असेल तर तिला तिथून घेऊन जाण्यासाठी, कारण आईंनी मोबाईल नेलेला नव्हता. सो तिथे ती नव्हती. आम्ही पाया पडल्या अँड परत निघलो. तर जाता जाता आम्हाला ती दत्ताच्या मंदिरात दिसली. तर त्या दत्त मंदिरात ती होती. तिने आम्हाला बघितलं आणि ती किती खुश झाली बघा.
हळू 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 हळू.
आजीला सांग मी चालले म्हणून. आजीला सांगू नये. आजीला सांग मी चालले. बुटा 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 घे तुझं बुटा.
हा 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 हा, सांग. कसं कसं?
तर आम्ही आता बबडीला घेतलेला आहे आणि परत तिथून निघलेलो आहोत, तुम्ही बघू शकता. तर आम्ही आता चाललेलो आहोत थोडंसं बाहेर जरा असंच पाणीपुरी वगैरे खायला किंवा दाबेली खायला. तर इथे आम्ही आलेलो आहोत आणि इथे इथली दाबेली खूप फेमस आहे, खूप मस्त लागते. तिथे आम्ही दाबेली खाल्ली अँड पाणीपुरीसाठी खूप वेळ लागणार होता, सो आम्ही तिथून लगेचच निघलो. अँड निघल्यानंतर पुढे अजून कंटिन्यू बघा. तर आम्ही आलेलो आहोत कॅफेत. कॅफेत आल्यानंतर तिथं कॅफेच्या शेजारी खेळणीचे दुकान आहे. तर आमची बबडी मागं लागली होती की मला खेळणीच घ्यायची. ती त्यांचा हात पकडत होती अँड त्यांना म्हणत होती दुकानातच चला त्या शेजारच्या शॉपमध्ये. तिथून तिला ती गाडी बघितली, ती गाडीच घ्यायची होती. बट तिला कसं तरी आम्ही शांत केलं तिथे. अँड तिथे नंतर आमची कॉफी रेडी झालेली होती. तर कॉफी रेडी झाल्यानंतर तिला कोल्ड कॉफी खूप आवडती अँड मला तर खूपच आवडते. सो मी म्हणजे हॉटेल नको, पाणीपुरी नको, बट मला पहिले कोल्ड कॉफी द्या असं माझं असतं. तर आपलं कोल्ड कॉफीमध्ये होऊन जातं, आपल्याला पार्टी कोल्ड कॉफीची दिली तरी चालते. <laughs> तर इथे कोल्ड कॉफी प्यायला आम्ही गेलो आणि माझ्या बबडीला पण पहिले ती म्हणजे स्ट्रॉने ओढता येत नव्हती, आता तिला जमतंय. सो मस्तपैकी ती त्याचा आनंद घेत होती, कारण आता तिला ती कोल्ड कॉफी पिता येत आहे. तर इथे तिची मस्ती चालू होती, उभा राहून ती कोल्ड कॉफी पित होती. अँड इथे तिची मस्ती बघा आता.
पी पी.
मला दे ना आता, मला मला मला. इकडे बघ, इकडे बघ, आम्ही चाललो चालत चालत पुढं. तर इथून आता आम्ही निघलेलो आहोत परत. आता तुम्ही बघू शकता इथे आम्ही आलेलो आहोत घरी. आमचा गादी कारखाना आलेला आहे आणि आमचं घर पण आलेलं आहे. तर घरी आल्यानंतर इथे बघू शकता तुम्ही सत्यनारायणची पूजा मांडेल आहे अजून. तर आज पौर्णिमा आहे, सो आमच्या घरी दर पौर्णिमेला सत्यनारायणची पूजा मांडली जाते केंद्राप्रमाणे.
अगं बाई, माझं लेकरू झोपलं का?
तर इथे त्यानंतर आमच्या बबडीची मस्ती चालू झालेली आहे. ती खाली हॉलमध्ये खूप वैताग देते, सो मी तिला वर घेऊन आले आमच्या रूममध्ये.
झोप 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 झोप. कशी झोपली? बापले, नाही झोपले का?
तर रूममध्ये तिची मस्ती चालू होती बघा.
बुवा केलं का हिने मला? आ डम्मूनी बुवा केलं. माझ्या डम्मूचा पसारा बघा, किती पसारा करून ठेवलाय खेळायला डम्मूनी, या डम्मूनी. हा.
आम्ही सगळं फिरून वगैरे घरी आलेलो आहोत. ही माझी बबडी बघा मस्त खेळत बसलेली आहे, खूप पसारा केलेला आहे. तर चलो आता पुढं काय होतंय अजून बघू. बाय.
ए, तू बस, मग मी जाते. हा, आप काय आप.
तर इथे आम्ही रूममधून आता आलेलो आहोत किचनमध्ये. इथे आमच्या आईंची थालपिठांची तयारी चालू होती. इथे त्यांनी पीठ वगैरे मळलेलं आहे. तर थालपीठ वगैरे मला काही जमत नाही, सो आमच्या आई आता थालपीठ करणार आहे. तर थालपीठाची आमची एक मज्जा आहे की दुपारी जर भाज्या असतील आणि त्या कोण खाणार नसेल तर त्यात टाकायच्या. ते थालपीठ आहे ना, खूपच छान लागते. ही आमच्या आईंची आयडिया आहे, सो ट्राय करून नक्की बघा. तर इथे तिने ते थालपीठ करायला पीठ घेतलं होतं आईंनी मळण्यासाठी, तर हिने पण घेतलं अँड खेळत होती अँड खाली सांडून दिलं ते. तर ते सांडल्यानंतर तिला एवढं डोकं आहे, ती लगेच झाडू घेतला तिने आणि ते झाडत होती. ते कोपऱ्यात पूर्ण पीठ झालेलं होतं, ते हाताने काढत होती, झाडू घेत होती. बघू शकता तुम्ही. बघा आता पुढे. तिकडे आमची मॅडम झाडून घेत आहे, तिचं चालू आहे खेळणं. इथे आमचे थालपीठ तयार होत आहे आता.
कशाला आले?
तर आमचे थालपीठ कसे आहेत बघा, तुम्ही पण असेच करता का मला नक्की सांगा. सो व्हिडिओ बघा आता आम्ही कसे करतोय आणि काय करतोय. ठीक आहे, चला.
दोन थालीपीठ झाले का? नेऊन द्या आजीला.
अगो बाई, काय रे तू थालीपीठ करायची तुला? आ काय खायचो? भूक लागली.
नको पडशील.
अन्नू मन्नूला भूक लागली. अगो बाई, तुझी दीदी कुठे आहे?
तिकडं.
अन्नू मन्नू दीदी कुठे आहे तुझी? इथे इथे आहे म्हणती. बा म्हणतो इथे आहे दीदी. दर गईला ग ग दीदी घे ग, दीदी घे ग. बाळाला रडतं ग बाळा. दीदी घे त्याला, जीव लाव, जीव लाव त्याला, प्रेम कर, कर त्याच्यावर प्रेम कर, जीव लाव त्याला, असं आवड त्याला. अगो बाई ग, तुझी पा घे आता एक ग, एक पा घे ना बाबू त्याची. न त्याला नको रडू, त्याचे डोळे पुस, डोळे पुस त्याचे. नको रडू रे मान्या, नको रडू रे, मारे नाही ग बाबू येतो आपला.
अगं माई नाही.
नको ग मान्या. अगं बाई ग, नको ग बाई. काच भाजी वडू घेऊ त्याला, घेऊ. हा बैस रे इथं.
तर इथे आमचं थालपीठ तयार झालेलं आहे. खूप छान झालेलं आहे आणि खूप टेस्टी झालं होतं. तुम्ही नक्की तसं ट्राय करून बघा. कोथिंबीर खूप टाकायची त्यात, म्हणजे खूप छान होतं. तर इथे आलेली आहे आमच्या बबड्याची आत्या. सो इथे आता तिची मस्ती खूप म्हणजे खूप मस्ती चालू झालेली आहे दोघींची पण. तर दोघींची मस्ती बघा आता.
दर ग हिला.
अगं धरली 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 धरली. अगं धरली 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 धरली. अगं धरली धरली धरली.
तरी मला ही बरोबर म्हटली ती बरं का. ही म्हणे, आई काहीच करू नका त्याच्यामध्ये, नाही का, नाही समजायचं म्हटलं.
अरे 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 अरे, किती मस्ती लागती ग. कुठे जाऊन बसली ती, कुठे जाऊन बसली?
बरोबर आहे मी बोलून ते.
हा.
आई आणू का एखादा?
ए येड.
Thank you. तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघितलाच असणार आहे तुम्ही. तर माझ्या चॅनलला नक्की सपोर्ट करा, कारण खूप स्ट्रगल करावं लागते व्लॉगसाठी. सो प्लीज माझ्या चॅनलला सपोर्ट नक्की करा and thank you once again. चलो आता झोपूयात. Bye bye, good night.